झालं तर एक पूर्ण प्रदक्षिणा मंदिराला पूर्ण होते. आणि ह्या ठिकाणी प्रदक्षिणा मारताना आपल्याला पाठच्या बाजूला इकडे आपण बघितलं ना तर शिवकालीन मार्ग सुद्धा इथे पाहायला मिळतो. त्यानंतर पुढच्या बाजूला इकडे सुंदर छोटासा तळाव आहे आणि हा तळाव बघितला ना तर एकदम मन आहे ना प्रसन्न होतं, कारण की उन्हाळ्यामध्ये कडकडीत ऊन पडत असतं ना त्यावेळेला सुद्धा ह्या तळावाला पूर्ण पाणी असतं. मंदिराच्या बरोबर मागच्या बाजूला आपण जे परशुराम मंदिराचा गाभारा आहे त्याच्याबरोबर मागच्या बाजूला आपण बघितलं तर इथे छोटंसं मंदिर दिसतं. ते मंदिर परशुरामांच्या आईचं आहे. तर मंडळी, परत एकदा स्वागत आहे आपल्या हक्काच्या यूट्यूब चॅनलवरती आणि आपण श्री क्षेत्र परशुरामला आलेलो आहोत. परशुराम मंदिराच्या इथून जो खालच्या बाजूला आपल्याला जे दृश्य दिसतं वाशिष्ठी नदीचं ते खूपच सुंदर आहे. तर परशुराम मंदिराला आपण आज भेट देणार आहोत, तिथली थोडीशी माहिती घेणार आहोत, परशुराम गावाबद्दल माहिती घेणार आहोत. घाट माथ्यावरती वसलेलं हे सुंदर परशुराम गाव आहे, तिथे परशुरामाचं सुंदर मंदिर आहे. आणि आपण बघितलं तर परशुराम घाट उतरून तुम्ही पायथ्याशी गेला तर इथं सुंदर तुम्हाला आता सवतसडा धबधबा सुद्धा पाहायला मिळतो. पर्यटकांना मोहित करणारा, जे मुंबई गोवा मार्गावरून जे प्रवास करतात त्यांना आकर्षित करतो तो सवतसडा धबधबा आहे. त्या धबधब्याला सुद्धा आपण भेट देणार आहोत. तर परशुराम मंदिराच्या प्रवेशद्वाराच्या इथं आपण आलेलो आहोत. पांढरा शुभ्र जो आपल्याला कळस दिसतोय तो परशुराम मंदिराचा आहे. आणि ह्या बाजूला आपण परशुराम मंदिराच्या प्रवेशद्वारामधून आतमध्ये एंट्री केली की आपल्याला समोरच सुंदर असा छोटासा तलाव पाहायला मिळतो. आणि ह्या तलावामध्ये परशुराम गावातली जी लहान मुलं असतात तिथे आंघोळी करण्यासाठी सुद्धा येतात आणि सुरक्षेच्या कारणासाठी आपण बघितले तर बॅरिकेड सुद्धा ह्या तलावाला सुंदर बनवलेलं आहे. परशुरामांची सुंदर अशी इथे हुबेहूब प्रतिकृती सुद्धा आपल्याला पाहायला मिळते. परशुराम मंदिराच्या प्रवेशद्वारातून आपण एंट्री केली की आपल्याला पहिलंच लागतं ते गणपतीचं मंदिर आणि गणपतीच्या मंदिरामध्ये आपण दर्शन घेणार आहोत. दगडामध्ये कोरीवकाम केलेलं आहे, गणपती बाप्पाचं मंदिर आहे. रूम सारखीची ही आपल्याला जागा दिसते. ह्या ठिकाणी ज्या दिंड्या वगैरे येतात, त्यानंतर कीर्तनकार येतात, त्यांना इथे राहण्याची सोय असते. आपण बघितलं तर अशा प्रकारे इथे रूम तयार केलेले आहेत, थोडे ग्रिल वगैरे लावलेले आहे. आणि वरच्या समोरच्या बाजूला आपल्याला जो दरवाजा दिसतोय तिथून वरती गेलं की आपल्याला तिथे चौघडा वगैरे पाहायला मिळतो. त्यानंतर इथे छोटासा स्टेज बनवलेला आहे, कीर्तन असेल, त्यानंतर जे कार्यक्रम असतात त्यासाठी हा जो सभा मंडप आहे तो वापरला जातो. ऊन पडलं आहे आणि बघितलं तर ह्या दोन तीन दिवसामध्ये वातावरणामध्ये खूप बदल झाला आहे. संध्याकाळचा थोडा पाऊस लागतो, पण दुपारी बघितलं तर पावसाचा जोर कमी आहे आणि थोडं रिमझिम पाऊस पडतो, त्याचं ऊनसुद्धा असतं. आणि आता मी परशुराम मंदिरामध्ये आलेलो आहे. तर परशुराम मंदिराच्या परिसरामध्येच मी आता आहे. खालच्या बाजूला जर आपण बघितलं तर सुंदर आपल्याला एक नजारा दिसतो. ती खालच्या बाजूला वाशिष्ठी नदीचा हा नजारा आहे आणि आकाशाकडे बघितलं तर खूप मोठ्या प्रमाणावरती ढग दाटले आणि परशुराम मंदिरामधला हा परिसर आहे ना खूप सुंदर आहे. ह्या बाजूला आपण बघितलं तर इथं प्रसादालय सुद्धा आहे. दुपारी एक दोनच्या दरम्यान आपल्याला इथे प्रसाद मिळतो. त्यानंतर हा परिसर आहे ना, ह्या ठिकाणी आपण ज्यावेळेला कार्यक्रम असतो परशुराम मंदिरामध्ये आपण बघितलं की इथं अक्षय तृतीयेला कार्यक्रम असतो, त्यावेळेला इकडे मंडप घातला जातो, इथे कीर्तन वगैरे, त्यानंतर भजन असे वेगवेगळे कार्यक्रम होतात. या ठिकाणी प्रसादाची पंगतसुद्धा लागते. आणि इकडे आपण एकंदरीत बघितलं तर सर्व परिसर जो आहे ते सुंदर असा सजवलेला आहे. हे दिसणारं सुंदर दृश्य आपल्याला परशुराम मंदिरामधील आहे.
आकाशाकडे बघितलं तर खूप मोठ्या प्रमाणावरती ढग आहेत आणि परशुराम मंदिराचं हे जे मुख्य प्रवेशद्वार आपण म्हणतो त्यातून आतमध्ये आल्यानंतर आपल्याला जे गाभाऱ्यामध्ये जाण्यासाठी जो रस्ता आहे तो इथेच आहे, हेच प्रवेशद्वार आहे.
आपण आता मंदिरामध्ये प्रवेश करतोय, म्हणजे मंदिराचा जो गाभारा आहे तिथून आपण आतमध्ये जाणार आहोत. पण त्या अगोदर आपण जेव्हा प्रवेश करतो त्यावेळी आपल्याला समोरच सुंदर अशी हनुमंताची मूर्ती पाहायला मिळते आणि हनुमंताच्या मूर्तीच्या बरोबर समोर आपल्याला परशुरामांचा गाभारा पाहायला मिळतो. आपण हनुमंताचं दर्शन घेऊया आणि नंतरच आपण परशुरामांच्या गाभाऱ्याकडे जाऊया. आपण इथून गाभारा पाहू शकतो. गाभाऱ्यामध्ये काही भाविक दर्शन सुद्धा घेत आहेत, पण आपल्याला आतमध्ये थोडं शूटिंग करण्यासाठी परवानगी नसल्यामुळे तुम्हाला मी इथूनच आतमधला जो गाभारा आहे तो दाखवण्याचा प्रयत्न केला आहे.
मंदिरामध्ये फिरत असताना पावसाने सुद्धा हजेरी लावली आहे. आपण बघितलं तर रिमझिम पाऊस पडतोय आणि पूर्ण वातावरण गार झालंय. कारण की ज्या वेळेला मी येत होतो ना परशुराम मंदिरामध्ये त्यावेळेला पूर्ण ऊन होतं, थोडं वातावरण गरम झालं होतं आणि त्यानंतर अचानक पाऊस आला, त्यामुळे पूर्ण वातावरणामध्ये आपण बघितलं ना गारवा आलाय. आणि परशुराम मंदिरामध्ये आपण बघितलं मंदिराच्या बरोबर मागच्या बाजूला आपण जे परशुराम मंदिराचा गाभारा आहे त्याच्याबरोबर मागच्या बाजूला आपण बघितलं तर तिथे छोटंसं मंदिर दिसतं. ते मंदिर परशुरामांच्या आईचं आहे बरोबर मागच्या बाजूला. आणि इथून थोडं आपण पुढे चालत गेलो तर आपल्याला तिथे छोटंसं तलाव दिसतो. त्या तलावामध्ये पोहण्यासाठी गावातली मुळं सुद्धा येत असतात. आणि बघितलं तर ह्या तलावाला बारा महिने पाणी असतं. आणि ह्या ठिकाणी आपण बघितलं ना परशुराम गावामध्ये खूप मोठ्या प्रमाणावरती पाणी आहे. जरी डोंगरावरती असलं तरी गावामध्ये कुठेही पाण्याचा प्रॉब्लेम नाही. मंदिराच्या मागच्या बाजूला आपल्याला बरोबर जे मंदिर पाहायला मिळतंय ते रेणुका देवीचं मंदिर आहे, परशुरामांच्या आईचं मंदिर. बरोबर आपण बघितलं ते परशुराम मंदिराचा जो गाभा आहे त्या गाभाच्या बरोबर मागच्या बाजूला रेणुका देवीचं मंदिर आहे. त्यानंतर आपण ह्या बाजूला गेलो इकडे चालत चालत तर एक पूर्ण प्रदक्षिणा मंदिराला पूर्ण होते. आणि ह्या ठिकाणी प्रदक्षिणा मारताना आपल्याला पाठच्या बाजूला इकडे आपण बघितलं ना तर शिवकालीन मार्ग सुद्धा इथे पाहायला मिळतो. त्यानंतर पुढच्या बाजूला इकडे सुंदर छोटासा तलाव आहे आणि हा तलाव बघितला ना तर एकदम मन आहे ना प्रसन्न होतं, कारण की उन्हाळ्यामध्ये कडकडीत ऊन पडत असतं ना त्यावेळेला सुद्धा ह्या तलावाला पूर्ण पाणी असतं. आणि आपण बघितलं तर ह्या तलावामध्ये आपल्याला वेगवेगळ्या प्रकारचे मासे पाहायला मिळतात. त्यानंतर कासव सुद्धा आहेत. मंदिराच्या इथेच असणाऱ्या या सुंदर छोट्याशा तलावामध्ये आपल्याला वेगवेगळ्या प्रकारचे मासे, त्या त्याबरोबर बरोबर कासव सुद्धा पाहायला मिळतात. आता मी इकडे जवळजवळ मला पाच सहा कासव दिसत आहेत. तुम्हाला दाखवतो, ह्या बाजूला इथे दोन कासव आहेत, त्यानंतर ह्या बाजूला इथे एक कासव आहे आणि पुढच्या बाजूला तिकडे बघितलं तिकडे सुद्धा दोन तीन कासव आहेत. परिसर आहे तो खूपच सुंदर आहे. आणि आपल्याला इथे बोर्ड दिसतो शिवकालीन मार्ग, म्हणजे ज्या वेळेला शिवाजी महाराजांच्या वेळेला आपल्याला असे वेगवेगळे भुयारी मार्ग दिसायचे त्याच प्रकारचा हा इथे शिवकालीन मार्ग पाहायला मिळतो. आणि हा मार्ग जरी आता वरती बंद केलेला असला तरी आपण बघितलं तर ह्या पायऱ्या चढून तुम्ही पर वरच्या बाजूला जाऊ शकता. म्हणजे मंदिराच्या जो वरचा कटडा आहे त्या वरच्या बाजूला तुम्ही जाऊ शकता. तर आपल्याला इथे स्पष्ट लिहिलेलं पाहायला मिळतं की शिवकालीन मार्ग आहे हा. त्यानंतर इकडच्या बाजूला श-, यज्ञ वगैरे करण्यासाठी सुद्धा इथे आपल्याला एक शेड पाहायला मिळते. इथे जे आपण बघितलं तर हे छोटंसं जे विहीर आहे, या विहिरीमध्ये आपल्याला काही पैसे सुद्धा टाकलेले दिसत आहेत, नाणी टाकलेली दिसत आहेत, जे आपण इथे दान करू शकतो. मनातली इच्छा आपण बोलून याच्यामध्ये आपण नाणी टाकू शकतो. आणि सुंदर परिसर आपल्याला ह्या ठिकाणाहून पूर्ण मागच्या बाजून आपल्याला सुंदर हा परिसर एका ठिकाणाहून पूर्णपणे आपल्याला मंदिराचा पूर्ण परिसर पाहता येतो. एवढा सुंदर परिसर आहे हा.